आपल्या भारत देशाच्या लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि आज आपण या निवडणुकीच्या संदर्भामध्ये पारनेर तालुक्यातील आळकुटी या गावामध्ये आलेलो आहे. या ठिकाणची परिस्थिती जर पाहिली तर आळकुटी गाव हे पारनेर तालुक्यामधलं शेवटचं गाव येतं आहे आणि यानंतर पाडळी आणि पुढं पुणे जिल्ह्याची हद्द लागते आहे. याची पार्श्वभूमी जर पाहायला गेली तर विद्यमान आमदार निलेश लंके आहेत आणि विद्यमान खासदार सुजय विखे आहेत. आता लोकसभेसाठी काय होणार आहे? सुजय विखे तर त्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि त्यांच्या विरोधात कोण असा प्रश्न आज जनतेच्या पुढं आहे. तर आपण जनतेकडून जाणून घेणार आहोत की आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेचा कल काय असेल. आपण आळकुटी या गावामध्ये आलेलो आहोत. दादा राम राम.
नमस्कार.
नमस्कार. काय वाटतंय, आता लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, कसं वातावरण राहील, कोणाकोणात लढाई होईल?
आता सध्या तर भरपूर वातावरण दिसते टाईटमध्ये सगळ्यांचंच, कारण भाजपचं पण तसंच आहे, निलेश लंकेंचं पण तसंच आहे. पण आता शेवटी जनता काय करेल याच्यावरती.
आता सुजय विखे यांची उमेदवारी तर जाहीर झालेली आहे, पण आता त्यांच्या विरोधात उमेदवार अजून जाहीर नाही आहेत.
हो. अच्छा.
मग कोण असेल उमेदवार असं तुम्हाला वाटतं?
शक्यतो आता लंके साहेबांना आहेच देण्याचं चिन्ह चालूच आहे, त्याशिवाय त्यांनी एवढं हे नाही केलं ना.
जर लंके साहेब उभे राहिले तर आता ह्याच्यामध्ये तर मतदारसंघ हा लोकसभेचा आहे, हा आमदारकी जर पाहायला गेली तर ती एका तालुक्याची येते, लोकसभा मोठी असती, लंके विजय होतील असं वाटतं का?
अच्छा. हो, 100%. तर त्यांची कामं तशी आहे, त्यांचा प्रचार तसा आहे, जनतेमध्ये संपर्क तसा आहे, तळागाळापर्यंत पोहोचलेला माणूस आहे, त्याच्यामुळे थोडंसं त्यांच्याविषयी लोक जनता जास्त विचार करू शकते ना.
पण आता निलेश
आणि आणि समाजामध्ये थोडंसं नवीन माणूस कोणतरी नवीन चेहरा आलाच पाहिजे ना, असंही पण आहे ना याच्यामध्ये.
लंके तर आता सध्या अजित पवार गटामध्ये आहेत आणि ही जागा अजित पवार किंवा भारतीय जनता पार्टी यांच्या महायुतीमध्ये ही सुजय विखेंना गेली, मग लंके कुठून उभे राहतील?
नाही ना, आज लंके साहेबांनी आता प्रवेश केला ना शरद पवार गटामध्ये, तुतारी या चिन्हामध्ये प्रवेश केलेला आहे ना, मग त्याच्यामुळे त्यांना तिकडून भेटणारच ना.
सुजय विखेंच्या कारकिर्दीबद्दल सांगा ना थोडं. कसं काय ते चांगलं आहे का?
हां, आता त्यांचं तर काम आता कसं आहे, शेवटी जनता सांगायलाच ना आता तुम्हाला, आम्ही सांगण्यापेक्षा जनता सांगायला काम कसं आहे पुढच्या काळामध्ये.
तुम्हाला कसा अनुभव आला?
आता आम्हाला अनुभव येण्यापेक्षा आम्ही पण संपर्कात त्यांचं काय लय नाहीच ना, तेवढ्या पुरतं तेवढं आहे, मग जास्त काही नाही. पण जास्त करून लंके साहेबांच्या संपर्कात जास्त आम्ही त्यांच्यापर्यंत पोचलेलो पण आहे ना, असे ना.
लंके निवडून येतील?
100% येणार.
खासदारकीला.
हो, खासदार केला आम्ही त्यांच्या पाठीशी.
नाव सांगा तुमचं.
मी लहू जगताप पाडळी.
काय वाटतंय सध्याच्या परिस्थितीमध्ये?
नाही, सध्याची परिस्थिती लोकसभा इलेक्शन चालू म्हणजे जाहीर झालेलं आहे, आचारसंहिता चालू झालेली आहे, पण अजून उमेदवार एक जाहीर झालेला नाही. सुजय विखे यांचं भाजपमधून उमेदवारी जाहीर झालेली आहे, अजून तर दुसरी उमेदवारी जाहीर झालेली नाही. त्या हिशोबावर चालले सगळं. आता काय असेल ते जर जाहीर झाली तर पाहता येईल काय असेल ते.
पण जर असं झालं की निलेश लंके विरुद्ध सुजय विखे लढाई जर झाली तर काय होईल?
नाही, जास्त करून ती घासून होईल, 101% घासून होईल.
का सुजय विखेंचं चांगलं काम आहे?
आत
काम तसं आहे, पण गंमत अशी का सर्व आज आतापर्यंत खासदार एकच टर्म फक्त यशवंतराव गडाख आले होते, बाकी सगळं घराणं विखे घराण्याचंच खासदारकी राहिलेली दक्षिण नगरमध्ये. 4 वर्ष शांत राहतात, लास्टच्या 5 वर्षाला फक्त उद्घाटन करतात, कामं दाखवतात, बाकी दुसरं काय?
म्हणजे पहिले 4 वर्ष येत नाहीत त्या.
4 वर्ष काहीच नाही. 4 वर्ष काय असतं, 5 वर्षाला कामकाज झाले, इलेक्शन झाले, आचारसंहिता चालू, पुढं काय?
आता प्रबळ उमेदवार म्हणून लंकेचं नाव समोर येते, काय प्रतिसाद मिळेल?
हां, नाही, 101% असून चांगला प्रतिसाद मिळणार, 101% प्रतिसाद मिळणार, काहीच अडचण नाही येणार. आणि त्यांचा जनसंपर्कसुद्धा चांगला आहे, यंत्रणा चांगली राबवली जाते, अतिशय चांगलं कामकाज आहे त्यांचं. पण आता थोडंसं लोकांना सत्तेत नसल्यामुळं थोडंसं कामं कमी असल्यामुळे लोकांना वाटतं कामं कमी त्यांची, पण 101% माणूस काम सुई.
मग आता लंकेंनी जी भूमिका घेतली शरद पवार गटामध्ये जाण्याची, अजित पवारला सोडून, कसं पाहता तुम्ही?
हां हां, अतिशय चांगली भूमिका आहे. माझं तर वैयक्तिक मत आहे, अजित पवारांनी शरद पवारांना सोडायला नव्हतं पाहिजे, चुकीची पद्धत आहे अतिशय. आणि ही आज सगळं पोझिशन, आज सध्या सगळा देश ह्या गोष्टीवरती सगळं राजकारण फिरतंय, असं काही चांगलं नाही आहे.
लंकेंनी जी भूमिका घेतली ती योग्य आहे असं तुमच्या?
हां, योग्य, अतिशय योग्य.
आता जी लोकसभा निवडणूक लागलेली आहे याच्यावरती तुमचं मत काय आहे?
हां.
जे महाराष्ट्रामध्ये जे राजकारण घडतंय आता, ह्या पक्ष त्या पक्षात जातोय, याच्याबाबत काय मत आहे?
हं, हं. हं.
तुम्ही एक ज्येष्ठ नागरिक आहात आणि तुम्हाला अनुभव पण आहे, त्याच्या जोरावर तुम्ही काय सांगाल?
आता निवडणूक लागली तर हे निवडणूक दर 5 वर्षाला येते, नेहमीच येतो पावसाळा, त्याप्रमाणे मतदार राजाला फक्त एक संधी असती, त्याला त्याच्या मताची किंमत कळत नाही. तो भावनेच्या आरी एक दिवसात खाण्यापिण्यावरही कोणाच्या तरी मागं जातो आणि लोकशाहीचं वाटोळ करत आलेलं आहे. तसं वैयक्तिक जर मी पाहिलं तर मग मी 1977 तर मरेपर्यंतच्या श्वासाबरोबर म्हणजे फक्त शरद पवार साहेब राहिलं. तुमची आजची पक्षीय राजकीय परिस्थिती म्हटलं तर यांना अगदी अत्यंत निंदनीय शब्द जरी वापरला तरी आजच्या राजकीय जे पक्ष आहेत त्यांना तो शब्द कमी पडतोय. इतकं खालच्या पातळीचं राजकारण ह्या पातळीवरती ह्या राजकीय पक्षांकडून चालेल. आता सत्ताधारी सत्ता मिळवण्यासाठी वाटेल त्या थराला जातात आणि सर्वसामान्य माणूस याच्यात भराडला जातोय. तुमचा जो विकास विकास दाखवताय, त्या विकासाच्या पाठीमागं माझा सर्वसामान्य शेतकरी पूर्ण भरडला गेलेला आहे. त्याच्या बाबतीत त्यांना हे सगळे शासनकर्ते अंधभक्त झालेले आहेत आणि त्यांचे जे राज्यकर्ते कोणी असतील, काय म्हणतात त्याला आपण कार्यकर्ते, हे सुद्धा आहे ना व्यक्तिपूजा करतात. व्यक्तिपूजा करण्यापेक्षा तुम्ही त्या पक्षाची ध्येयधोरणं राबवा. आता काँग्रेसने जे ध्येयधोरणं राबवल्यात, देशाला आजपर्यंत आणून ठेवलं, 70 वर्षात 55,000 कोट कर्ज होतं आणि 9 वर्षात तुम्ही 205,000 कोट लाख रुपयाचं ते कर्ज केलं, 4 पट कर्ज झाले. ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ना ते सरकार देत नाही. 9 वर्षात एकदाही तुम्हा पत्रकाराच्या एकाही प्रश्नाला मोदी साहेबांनी उत्तर दिलं नाही. भारत सरकारच्या योजना राबवत असताना मोदी सरकारच्या योजना म्हणून तुम्ही व्यक्तिस्तोम वाजवताय. आज तागायत 9 वर्षामध्ये मोदी सरकारच्या जेवढ्या जाहिरातींचा खर्च झाला आहे तेवढ्या खर्चामध्ये कदाचित एखादा कोयनासारखा डॅम आहे ना माझ्या महाराष्ट्रात उभा राहिला असता. 40,000 कोटी रुपये त्यांच्याकडे रोजगाराच्या संधीचे उद्योगधंदे त्यांनी बाहेर पळवलेत. अशांनी परत मतं मागताना थोडासा मनाचा शरम बाळगायला पाहिजे. देशातले जे आज सत्ताधारी आहेत, तुम्ही पहा प्रत्येक ठिकाणी राज्यपालांनी ना ज्या ठिकाणी विरोधक असतील, सरकार असतील, त्या ठिकाणी त्या अत्यंत सूडबुद्धीने त्यांनी निर्णय घेतलेले आहेत. आणि वाटेल त्या परिस्थितीमध्ये आता BJP तर इतकी लाचार झालेली आहेत. मी पुन्हा येईल म्हणण्यासाठी त्यांनी काल परवा घोषणा केली, मी पुन्हा येईल म्हटलं होतं, त्यासाठी मला 2.5 वर्ष लागले. 2.5 वर्षानंतर येताना मी 2 पक्षांना फोडून आलो आहे. ही अत्यंत निंदनीय बाब आहे. 105 तुमचे वाघ निवडून आले होते. आजच्या BJPची तुलना वाजपेयींसारख्या रत्नसंघ करताना ना मला लाज वाटती. हाच का तो वाजपेयीचा आजचा BJP संघ पक्ष, ज्यांनी 2 खासदाराचे यांना 400पर्यंत खासदार नेऊन वाजपेयी पूर्ण बहुमताने आले होते NDAच्या माध्यमातून. आणि त्यांनी सांगितलं होतं, अगर किसी गलत काम करने से मेरे को सत्ता मिलती है तो मैं चिमटे से भी उस सत्ता को छूना नहीं पसंद करता. आज यांची ही तत्वशुद्ध राष्ट्रीय स्वयंसंघ संघ जो असेल, जनसंघ असेल, BJP असेल, त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी याचं आत्मचिंतन करावं. सत्ता येईल जाईल, माझ्यासारखा आम्हाला माहिती आहे आमचं बुडतं जहाज आहे. पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष हा अजित पवारांनी ना अत्यंत चुकीच्या पद्धतीने पळवला, हरकत नाही पळवला. आम्ही सामान्य जनता त्यांच्याबरोबर आहे. आम्हाला कळतंय पवार साहेबांचं लाईफ आणि काम हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे. अशा काळामध्ये त्यांना अशा पद्धतीने त्रास देऊन त्या स्वाभिमानाला ह्या BJPनी लाचार बनवून आहे ना कुठंतरी सत्ता मिळवण्यासाठी प्रत्येक पक्षाला खिळखिळे केलेले, ED, CBI, CI काय आणखीन बऱ्याच घटना त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून चांगला काम करणाऱ्या माणसाला आतमध्ये बसवायचं काम केलं. आणि मला हा प्रश्न पडतो आज EDच्या राजवटीला का तुम्ही ED, CBIच्या माध्यमातून सर्वसामान्य एक चांगला कार्यकर्ता असेल, नेता असेल, मी म्हणतो तो भ्रष्टाचारी असेल त्याला सुळावर द्या, पण जर तुम्ही 4 महिन्यांनी वर्षांनी जर त्याला सोडून देत असाल तर त्याच्या मधल्या लाईफमध्ये जो आमच्यामध्ये गैरसमज निर्माण झाला त्याची भरपाई हे राज्यकर्ते करणार आहेत का, हा आमचा प्रश्न आहे. आजचं जे राजकारण चाललेलं आहे हे तत्वाच्या पलीकडे आहे आणि माझ्यासारख्या स्वाभी माणसाला आहे ना अजिबात ते आवडलेलं नाही. तुम्ही आता जुन्नर भागातून आले, मी काल पवार साहेबांच्या सभेला तिथं आलेलो होतो. आता कोल्हे साहेब तुमच्याकडे ते उमेदवार आहेत, त्यांचं जे सुरुवातीचं मिसगाईड केलं त्यांच्या बाबतीत का आपण सगळे BJPला जाऊन मिळतो किंवा काय त्यांचं सत्ताग्रहण करण्यासाठी, नंतर त्यांनी खुलासा केला शिवशाही शिवाजी महाराजांच्या संभाजीच्या भूमिकेतून त्यांना जो योग्य प्रशासन लागत होतं, लाभत होतं किंवा ते जे भूमिका करतात त्या भूमिकेला अनुसरून त्यांनी तत्वाचं राजकारण करून पवारसाहेबांची साथ द्यायची निर्णय घेतला. निकाल काही लागो पण स्वाभिमानी माणूस फक्त कोल्हे साहेबांच्याच मागं उभा राहील एवढं मी ठामपणाने सांगतो.
आता पारनेरमध्ये लंके आणि विखे अशी लढाई होईल का?
आता बघा, आमचा BJPचा एक उमेदवार आमचा घोषित झालेला आहे आणि राजकारण इतकं डळमळलेलं आहे का तुम्ही आता जरी आता लंके साहेब हे आमच्या पारनेर तालुक्यातल्या लोकांचे दैवत समजायचे, आता ते कोणत्याही पक्षात जरी असले तरी त्यांचा वर्ग हा वेगळा आहे. त्यांच्या बाबतीत मी अनुभव घेतलेला माणूस आहे. विकास कदाचित एखाद्याने नाही केला तरी हरकत नाही, पण तो सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखामध्ये उपयोगी पडणारा अख्ख्या भारतामध्ये एकमेव आमचा तालुक्याचा आमदार म्हणजे लोकनेते निलेश लंके साहेब. मी अभिमानाने सांगतो का अनेक प्रसंग माझ्यासमोर अनेक कार्यकर्त्यांचे अनेक समाजातल्या घटकांचं पाहिलेले का ते अडल्याच्या नंतर त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर त्यांच्याकडं मदतीशिवाय कुणी रिकाम्या हाताने येत नाही. ही काळ्या दगडावरची रेग आहे आणि त्याला जपायचं का त्यांनी आज तागायत काम करीत आलेले आहेत. आता कोविडसारख्या ठिकाणी तुम्ही आजारी पडल्यानंतर तुमच्या घरातले सुद्धा तुमच्याजवळ येत नव्हते. अशा कार्यकाळामध्ये त्या देवमाणसांनी शरदचंद्र कोविड मंदिराच्या माध्यमातून ह्या तालुक्याला सर्वात महाराष्ट्रामध्येच नव्हे भारतामध्ये एकमेव कोविड सेंटर एकट्याने स्वतःच्या स्वहिमतीवरती उभं केलं आणि त्याची जागतिक नोंद घेतलेली. अशा माणसाच्या पाठीमागं तो पक्ष कोणताही असू लोक सहज राहू शकतात.
विषय फक्त पारनेर तालुक्याचा नाही आहे, लोकसभेचा आहे.
हा, असू द्या ना,
तर लोकसभेमध्ये बाकीच्याही 5 तालुके आहेत, तर याच्यामध्ये पक्षीय बलाबल म्हणा किंवा दोन उमेदवारांमध्ये तुल्यबळ कोण राहील असं तुम्हाला वाटतं?
असू द्या ना. आता हे बघा, लंकेंच्या कामाची आज लंके उमेदवार आहेत का नाही हेच माहीत नाही आपल्याला.
त्याच्यामुळं मी त्यांची तुलना करू शकत नाही. पण जेव्हाही कधी समजा आता हा निकष येईल लोकांसमोर, तर लोकांना आपल्यातला माणूस पाहिजे का वरती त्या BJPच्या धोरणाने निवडून देऊन विखेंच्या बाबतीतही त्यांचं वैयक्तिक घराणं कामाचंच आहे, त्यांची स्वतःची वोट बँक आहे, त्यांची कार्ययंत्रणा आहे, वैयक्तिक त्यांचं कामकाजही चांगलं असेल, पण ह्या BJPच्या माध्यमातून त्यांच्या बाबतीत नक्कीच लोकांमध्ये आक्रोश असेल आणि त्या आक्रोशाचं परिवर्तन समोरचा उमेदवार कोणताही असला तर निश्चित आमच्या सर्वसामान्य माणसाची मतदान त्या पद्धतीने जाऊ शकतं.